महाराज की जय, भवानी जय, लहुजी मातंग शक्तीचा जय लहुजी,
जय, जय शिवाजी, जय लहूजी, विजय असो, जय लहूजी.
खरं म्हणजे आज अतिशय उत्साह जल्लोष सकाळपासून पाहायला मिळतोय आणि shiv sena आणि लहुजी शक्ती सेना आज इथं एकत्र आलेली आहे आणि आपल्याला माहित आहे shiv sena ही सर्वसामान्याला न्याय देणारी संघटना आहे आणि लहुजी सेना देखील सर्वसामान्यासाठी रस्त्यावर लढणारी सेना आहे. माझा सत्कार तुम्ही केला, मला पागडी तर ठीक आहे, मी समजलो, बरोबर आहे. बोले जॅकेट पण घातलं, मी कधी जॅकेट मला तुम्हाला माहित आहे माझा पोशाख काय आहे. बोले हे ब्रिटिशांविरुद्ध लढताना आपले आदरणीय श्रद्धास्थान लहुजी वस्तादांचा पोशाख होता आणि लहुजी वस्ताद यांचा पोशाख तसंच त्यांचा एक आठवण म्हणून तुम्ही मला त्या ह्याच्याने माझं स्वागत केलं, त्याबद्दल मी मनापासून आपल्याला धन्यवाद देतो. मी स्वतःला भाग्यवान समजतो की आपण जो मान सन्मान दिला त्याबद्दल मनापासून आपले आभारही मानतो. खरं म्हणजे लहुजी सेना जी आहे, लहुजी शक्ती सेना, एक मातंग समाज, एक प्रामाणिक समाज आहे महाराष्ट्रातला आणि दिलेला शब्द पाळणारा आपला हा समाज आहे. आणि म्हणूनच आज आपण सांगितलं मगाशी विष्णू भाऊंनी की मातंग समाज काय काय करतो आणि काय काय त्यांनी केलेलं आहे आणि काय बोलल्यावर काय होतं. खरं म्हणजे मी तुम्ही मला खरं म्हणजे याचं श्रेय दिलं पाहिजे. कारण सांगतो तुम्हाला मी, 2022ला, 2019ला तुम्ही सगळ्यांनी या महाराष्ट्रातल्या तमाम जनतेने महायुतीला पाठिंबा दिला, महायुतीला आशीर्वाद दिला आणि महायुतीचं सरकार स्थापन झालं पाहिजे, महायुतीचं सरकार स्थापन झालं पाहिजे हे आपण सांगितलं. म्हणजे आपण ते महाराष्ट्रातल्या जनतेने तसंच मॅन्डेट दिलं, परंतु झालं उलटं. आणि तुम्ही बोलला होतात अगोदर की बोले ज्याला बोलतो त्याचा, आणि तो कार्यक्रम खरं म्हणजे तुमचं बोलणं खोटं ठरू नये म्हणून मला तो कार्यक्रम करावा लागला. आणि मग महाराष्ट्रातल्या तमाम जनतेच्या, माय भगिनींच्या, कष्टकऱ्यांच्या, शेतकऱ्यांच्या आणि आपल्या सगळ्यांच्या मनातलं सरकार आणण्यासाठी टांगा पलटी घोडे फरार करावं लागलं. ऑपरेशन तख्ता पलट. तुम्हाला तरी वाटलं होतं का हो होईल असं? विष्णू भाऊ, कैलास भाऊ काय, नारायण भाऊ काय? कठीण काम होतं ते. त्याला हिंमत लागते, त्याला धाडस लागतं आणि त्याला वाघाचा कलेजा लागतो. आणि मग आपण लढवय्ये लोक आहोत, आपण सर्वसामान्यासाठी रस्त्यावर उतरून लढणारे लोक आहोत. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेबांनी हेच शिकवलंय, अन्यायाविरुद्ध लढा. धर्मवीर आनंद दिघे साहेबांची शिक्षा काय शिकवण होती, अन्यायाविरुद्ध लढा आणि सर्वसामान्यांना न्याय द्या. आणि मी नेहमी म्हणतो की आमच्याकडं जागेवरच, कोल्हापूरमध्ये म्हणतात ना काय ते, खटक्यावर बोट जागेवर पलटी, हा, no reason on the spot decision, काय कारण बिरण नाही. आमच्याकडे करतो, बघतो, पाहतो हे सगळं नाही आहे. आणि म्हणूनच 2.5 वर्षाच्या कारकिर्दीमध्ये आपण पाहिलं की मला तुम्ही तर कधी कधी असे गाडीने जाताना रस्त्यावर भेटायचं, पण मी गाडी थांबून तुमची विचारपूस करून तुम्हाला बोलवायचो, या आपण चर्चा करू.
कारण शेवटी हे सर्वसामान्यांचं सरकार होतं, सर्वसामान्यांचं सरकार आणि मी सर्वसामान्य लोकांचा मुख्यमंत्री. मी जरी मुख्यमंत्री होतो तरी लोक म्हणायचे चीफ मिनिस्टर, मी म्हणतो अरे चीफ मिनिस्टर कसला, तुम्ही CM म्हणजे कॉमन मॅन म्हणा, काही प्रॉब्लेम आहे. सर्वसामान्यांना न्याय द्यायचा असेल तर आपल्याला सर्वसामान्यांसारखंच वागावं लागेल. आणि म्हणून आज आपण लहुजी वस्तादांचा इतिहास आपण इथं सांगतो. खरं म्हणजे बाबासाहेब आंबेडकर आपले ज्यांनी घटना लिहिली त्यांनाही आपण वंदन करतो, अण्णाभाऊ साठेंनाही वंदन करतो, अभिवादन करतो. आणि ही समोर जी आहे व्यासपीठावर आहे, समोर आहे, ही लहुजी शक्ती सेना जी आहे त्यालाही आपण मी आज वंदन करतो. खरं म्हणजे आज या कार्यक्रमाला बघा, तुम्ही म्हणाला ते रस्त्यावर कार्यक्रम करतो, असं व्यासपीठावर या आपल्या ऑडिटोरियममध्ये याच्यामध्ये कार्यक्रम आम्ही करत नाही. खरं आहे, आपण रस्त्यावरचे लोक आहोत आणि रस्त्यावरचे लोक जमिनीशी जुळलेली लोक असतात. सर्वसामान्यांच्या सुखदुःखामध्ये सहभागी होण्याचं काम आपण करत असतो. आणि म्हणूनच 2.5 वर्षामध्ये आपण जे काम केलं ते 2.5 वर्षामध्ये जे काम केलं त्याचं पोचपावती लोकांनी झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये दिली. मला आठवतंय की आपण आरटी केली आपल्या मातंग समाजाला न्याय देण्यासाठी. आपण मला असेच सांगत होता, अनेक निर्णय आपण घेतले. DPDC मध्ये देखील मातंग समाजासाठी एक रिझर्व्ह फंड असला पाहिजे, त्याचं काही विषय जे आहेत ते विषय तुम्ही मगाशी मला एक काही इथं पत्र दिलंय, इंग्रजी, सेमी इंग्रजी, विद्यानिकेतन, त्याचबरोबर आणि आपल्या राष्ट्रीय स्मारकाचा दर्जा, अनेक मागण्या इथं आहेत. आपण एक बैठक घेऊ, त्या बैठकीमध्ये सामाजिक न्यायमंत्री असतील, आशिष जयस्वाल असतील, जे संबंधित लोक असतील त्यांना बोलवू. कारण जे निर्णय आपण घेतले, मला वाटतं ऐतिहासिक निर्णय घेणारा तो सुवर्ण काळ होता. आणि त्याच्यामध्ये मला आठवत आहे, पहिला निर्णय आम्ही घेतला, मी जेव्हा मुख्यमंत्री झालो, देवेंद्रजींनी आम्ही दोघंच होतो आणि पहिली कॅबिनेट बैठक झाली. त्या कॅबिनेट बैठकीमध्ये देखील या राज्यातल्या सर्वसामान्य शेतकरी, म्हणजे मातंग समाजाचे पण शेतकरी आहेत, शेतकऱ्यांसाठी मोठ्या प्रमाणावर आम्ही निर्णय घेतले पहिल्याच कॅबिनेटमध्ये. बळीराजा आपला मायबाप आहे.
आणि त्यानंतर जे काही निर्णय आपण धडाधड घेत राहिलो, माझ्या लाडक्या बहिणी इकडे आहेत, वरती आहेत, लाडक्या बहिणी आहेत, लाडके भाऊ आहेत. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आपण सुरू केली. अनेक लोक म्हणाले काही योजना होणार नाही, चुनावी जुमला आहे, फक्त खोटं आश्वासन आहे. पण तुम्हाला माहित आहे, हा एकनाथ शिंदे कार्यकर्ता आहे. मुख्यमंत्री होता तरी कार्यकर्ता म्हणूनच जगला, कार्यकर्ता म्हणूनच वागला. आणि मी माझ्या लाडक्या बहिणींना म्हणालो, मी विष्णुभाऊ, की हे सावत्र भाऊ जे आहेत, हे दुष्ट भाऊ जेव्हा येतील तुम्हाला तेव्हा हे खोडा घालणारे आहेत, कोर्टात गेले होते ही योजना होऊ नये म्हणून, आणि त्याचे सगळे पुरावे आहेत. आशिष कोण होता रे तो माणूस? अनिल वलपड्डीवाल, त्याला वलपडून टाकला कुठं माहीतच नाही कुठं गेला. आणि मी म्हणालो, हे खोडा घालणाऱ्या लोकांना तुम्ही चांगला एकदम मस्त कोल्हापुरी जोडा दाखवा, 5 नंबर, 6 नंबर, 7 नंबर नाही, तर एकदम माझ्या लाडक्या बहिणीने एकदम बरोबर ऐकलं आणि 232 नंबरचा जोडा मारला. 232 आमदार आले महायुतीचे. आतापर्यंतच्या इतिहासामध्ये कधीही एवढी मोठी विक्टरी, एक एवढा मोठा विजय महाराष्ट्रात मिळाला होता. आणि मग महाराष्ट्रातल्या जनतेने भरभरून दिलं. आता आमची जबाबदारी वाढली आहे. 2.5 वर्षामध्ये आपण अनेक प्रकल्प पुढे नेले, अनेक योजना केल्या. अण्णाभाऊ साठे, मातंग समाज आणि अनेक निर्णय आपण घेतले, त्याची अंमलबजावणी आपल्याला करायची. काही अंमलबजावणी काही झाली, काही शिल्लक आहे. आणि म्हणून यामध्ये आज जो तुम्ही या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे, नारायण गायकवाड स्वागताध्यक्ष होते, पण त्यांना म्हणालो भाषण तुमच्या वतीने मीच करतो. सगळे एकसे बडकर एक मला मगाशी सांगितलं विष्णुभाऊंनी, वक्ते आपल्या एकसे बडकर एक आहे. आता याचा उपयोग आपल्याला करायचा आहे. आपण केलेली कामं, सरकारने केलेली कामं, समाजासाठी केलेली कामं, समाजासाठी आणखी करावयाची कामं ही आपल्याला लोकांपर्यंत पोहोचवायची आहे.
खरं म्हणजे मी भाग्यवान आहे असं समजतो, कारण एवढे निर्णय आपण घेतले, प्रत्येक समाजासाठी निर्णय घेतले. आमचा अजेंडा काय आहे? आमचा अजेंडा एवढाच आहे की या राज्यामध्ये कोणी उपाशीपोटी राहता कामा नये. या राज्यामध्ये रोटी कपडा मकान मिळालं पाहिजे. जसं आदरणीय देशाचे प्रधानमंत्री आवास योजना असेल, दारिद्र्य रेषेच्या वरती काढण्याचा विषय असेल, या ठिकाणी बहिणींच्या जीवनामध्ये आनंद देणारे निर्णय असतील, हे त्यांनी घेतले. आणि म्हणूनच देश पुढे जातोय, आपला देश आपल्या आर्थिक महासत्तेकडे जातोय आणि राज्यात देखील आपण तसेच निर्णय घेतोय. रोटी कपडा मकान असेल, सर्वसामान्य माणसाला, गरजू रुग्णाला कुणीही औषधाविना मरता कामा नये, शिक्षणाविना कोणी वंचित राहता कामा नये आणि शेतकऱ्यांच्या ज्या आत्महत्या त्या कमी झाल्या पाहिजे. दुसरा आमचा अजेंडा काहीच नाही. आणि म्हणून मी आपल्याला सांगतो, एक बातमी मी ऐकली, वा टीव्हीवर पाहिली, 12:30-1 वाजता एका मुलीने आत्महत्या केली. उच्च शिक्षण घेता येत नसल्यामुळे 50% फी पालकाने भरायला लागेल आणि वडील आत्महत्या करतील म्हणून त्या मुलीने आत्महत्या केली. मी त्याच रात्री आमचे मंत्री चंद्रकांत दादा पाटील यांना फोन केला. सरकार आपलं सर्वसामान्यांचं सरकार म्हणतो आपण, मग आपल्या सरकारमध्ये, आपल्या राज्यामध्ये एक मुलगी शिक्षणासाठी, उच्च शिक्षणासाठी आत्महत्या करत असेल तर या सरकारचा उपयोग काय, राज्यकर्ते म्हणून आपला उपयोग काय? आणि म्हणून त्याच रात्री येणाऱ्या पुढच्या कॅबिनेटमध्ये उच्च शिक्षण मुलींसाठी 100%, जे 50% होतं ते 100% मोफत केलं. अनेक निर्णय आपण घेतले. माझ्या लाडक्या बहिणींना पण मी सांगू इच्छितो, कुणी काही म्हटलं, कुणी येईल, ही योजना बंद होईल, ती योजना सुरू होईल, ती योजना बंद नाही, सुरू तर काय सांगत नाहीत ते, काय बंद होईल काय बंद होईल, कारण अगोदरचं सरकार होतं स्थगितीचं सरकार होतं, आपलं प्रगतीचं सरकार आहे, आपलं समृद्धीचं सरकार आहे. आणि त्यामुळे ज्या लाडक्या बहिणींची योजना सुरू केली आहे ती कधीही बंद होणार नाही, या तुमच्या भावाचा शब्द आहे. जे शेतकऱ्यांसाठी आम्ही म्हणालोय, कर्जमाफीचा विषय विरोधक उचलून धरलाय, पण आम्ही सांगतो जे जे आम्ही बोललोय ते टप्प्याटप्प्याने टप्प्याटप्प्याने पूर्ण करणार. हे सरकार दिलेला शब्द पाळणारं सरकार आहे, प्रिंटिंग मिस्टेक म्हणणारं सरकार नाही. नाही तर काँग्रेसच्या काळामध्ये एकदा वीज बिल माफ करतो म्हणून सांगितलं आणि निवडणुकीच्या काळात बिलं थांबवली, निवडून आल्यावर बिलं पाठवली.
म्हणाले, निवडणुकीमध्ये दिलेले सगळेच वचनं पाळायचे असतात का? मग काय करायचं असतं? म्हणून तर त्यांना घरी बसवलं लोकांनी. आणि म्हणून तुम्ही जे म्हणाला होतात ते खरं करण्याचं काम, त्याला धाडस केलं, मेहनत केली आणि आपण जे म्हटलंय ते कायमच्याच घरी बसवून टाकायचे त्यांना. आणि सर्वसामान्य लोकांचं सरकार जे आहे ते अधिक वेगवान पद्धतीने आपल्याला पुढे न्यायचं. आणि म्हणून या कार्यक्रमामध्ये मला आनंद आहे, समाधान आहे की आपण जे बोलता ते करता. आणि माझं देखील तेच आहे. खऱ्या अर्थाने मी जे बोलतो तेच करतो. बाळासाहेब म्हणायचे, शब्द देताना एकदा नाही 10 वेळा 100 वेळा विचार करा, पण एकदा शब्द दिला की माघारी फिरणं नाही. आणि मग तीच पद्धत, तेच विचार आपण पुढे घेऊन चाललोय. आणि म्हणून आज आपण या भावनेने जे एकत्र आलोय, तुमचा आज राज्यातले लोक सगळे आलेले आहेत, हा पदाधिकारींचा मेळावा आहे, प्रमुख लोकांचा, संपूर्ण राज्यातून आपण आलेला आहात. आपण एक मोठा महामेळावा घेऊ, हजारो लाखो लोक त्याच्यामध्ये येतील आणि लहुजी शक्ती सेना काय आहे या महाराष्ट्राला नाही देशाला दाखवून देऊ. आणि म्हणून आपल्याला, मला मगाशी बोलत असताना मी आठवण काढली की खरं म्हणजे हे लहुजी वस्ताद जे होते हे अगदी लोकमान्य टिळकांपासून अनेक लोकांचे गुरु होते. त्यांनी या देशासाठी जे म्हणजे खऱ्या अर्थाने ते आद्य क्रांतिकारक आणि दांडपट्टा तुम्ही मला त्यांचा भेट दिला, आता तो मला चालवावा लागेल. अन्यायाविरुद्ध सर्वसामान्य लोकांना न्याय देण्यासाठी दांडपट्टा मी बरोबर धरला होता, म्हणजे बरोबर धरणाऱ्यालाच चालवायला येतो.
आद्य क्रांतिगुरु लहुजी वस्ताद साळवेंचा आदरणीय एकनाथराव शिंदे साहब तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
आदरणीय एकनाथराव शिंदे साहब तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
लहुजी शक्ती सेनाचा आदरणीय विष्णू भक्त साहब तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
आदरणीय कैलासराव खंदारे साहब तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
आणि म्हणून आपण नव्या पिढीला प्रेरणा मिळावी, ऊर्जा मिळावी म्हणून अनेक निर्णय आपण घेतो. लहुजी वस्ताद यांच्या हातातील दांडपट्ट्याला आपण आपल्या शासनाने राज्यशास्त्राचा दर्जा दिलेला आहे. मुख्यमंत्री असताना आपल्याला माहीत आहे किती निर्णय घेतले. या समाजाच्या सर्वांगीण विकासासाठी बार्टीच्या धर्तीवर अण्णाभाऊ साठे संशोधन व प्रशिक्षण संस्था आर्टीची आपण स्थापना केली आणि तो शब्द दिला होता तो पूर्ण केला. जबाबदारी आपण पाळली. आर्टीला दरवर्षी 115 कोटी रुपये निधी उपलब्ध करून दिला. त्याचबरोबर समाजातील विद्यार्थ्यांच्या स्पर्धा परीक्षांसाठीचा मार्ग देखील मोकळा आपण केला. या आर्टी संस्थेला निधीचा कुठेही कमतरता भासणार नाही हा शब्द देखील मी या ठिकाणी आपल्याला देऊ इच्छितो. आपल्या महायुती सरकारने मातंग समाजाला मुख्य प्रवाहामध्ये आणण्यासाठी विविध योजनांची अंमलबजावणी आपण केलेली आहे. आणि त्याचबरोबर ऑगस्ट 2024 मध्ये सर्वोच्च न्यायालयाने अनुसूचित जातीमध्ये उपवर्गीकरण करण्याचा ऐतिहासिक निर्णय घेतला आहे आणि याचा फायदा देखील त्यानंतर आपल्या सरकारने न्यायमूर्ती अनंत बदर यांच्या अध्यक्षतेखाली अनुसूचित जातीमध्ये अ, ब, क, ड वर्गीकरण आयोग स्थापन करून मातंग समाजाला मुख्य प्रवाहात आणण्याचा मार्ग देखील आपण सुकर करतोय. अण्णाभाऊ साठे विकास महामंडळ जे आहे त्याला 500 कोटी रुपयाची तरतूद केलेली आहे. मातंग समाजासाठी स्वतंत्र घरकुल, मगाशी आशिष म्हणाला, स्वतंत्र घरकुल देण्याचा निर्णय आपण घेतला, आपल्या सरकारने घेतला. आपल्या या ठिकाणी जे आम्ही डीपीसीतलं निर्णय घेतला आहे, डीपीसीचा एकंदर 3000 कोटी रुपये डीपीसीचा निधी असतो आणि त्यामध्ये मातंग समाजाच्या उत्थानासाठी जो जेवढा निधी या ठिकाणी आपल्याला ठेवता येईल त्याचा देखील निर्णय घेण्याचं काम आपण करू आणि जिल्ह्या जिल्ह्यामध्ये या ठिकाणी आपल्याला त्याचा फायदा होईल, आपल्या सर्वसामान्य लोकांना फायदा. आनंदराज आंबेडकर त्यांची रिपब्लिकन सेना.